नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आपण हा एक नवीन कन्सेप्ट चालू केला आहे डेली व्लॉगचा. बघू कितपत होतोय, किती दिवस मी फॉलो करतोय. कन्सिस्टन्सी हेच मेन असतं आणि तेच मला जमत नाही. सो आता जस्ट उठलो आहे मी, तर आंघोळीला बस आंघोळीला जायचं. त्यानंतर मी जाणार आहे काकाकडे. मायने काकांनी आला आहे काल रात्री, काल रात्री नाही आजच आला, आज रात्री आला आहे. तर तिकडे जाणार, तिकडचा ब्लॉग असणार. म्हणजे असं काय डेलीचं काय ना काय असणार, पण आता मी ते सांगू नाही शकत की काय असणार काय नाही. सो जे होईल ते दिसेल. कालचा कालचा ब्लॉग पाहिला असेल, कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. ओके चलो let's go. आता मी जाईल आंघोळीला, नाश्ता करेन आणि निघेन. अगे खरं येत आहे. तर मित्रांनो मित्रांनो माझा नाश्ता बिष्टा झालेला आहे. आपल्यासोबत एक जॉईन, आपलं एक फॅमिली जॉईन झालेली आहे, एक मेंबर सबस्क्रायबर बघा मला बघायला आलाय, भेटायला आलाय. फक्त अंगावर उडी नाही मारली पाहिजे. सबस्क्राईब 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 सांगतोय बघा, सबस्क्राईब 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 सबस्क्राईब. तर बघा हे नाश्ता आमची माझी बहीण आहे, हिने नाश्ता केलेला आहे. हा माझा भाचा, ह्यांनी पण नाश्ता केलेला आहे. चल फटाके घ्यायला जातोय आम्ही आता मार्केटमध्ये. तर मस्त मस्त हा येतोय हा मस्त. काय बोलतो दादा? हा माझा भावजी ए आय तर याच्यात बोलत ए I A I. जरा थोडा उचलू शकतो का? हात लावू शकतो? अरे घेतलं पाहिजे तू, तुम्ही मच्छीवाले लोक आहेत ना अर्धे. नाही ते वाले वेगळे का? चले येऊ चल, मला जायचंय परत बाहेर. माझी लाल परी is ready, getting ready. रेव कर रे जरा जोरात कर. काय नाही काय नाही. I think माझा फिंगरप्रिंट तिला हे झालाय, तिला माझा स्पर्श तिने ऑफ हे केलाय. Let's go let's go next ride. आम्ही आलोय दुकानात फटाके घ्यायला. पाहू शकता श्रीदेवी सातेरी अमुची पुरी करा तिची भक्ती. किती शिकवा हो नाही केला. दोनशे रुपयाचे फटाके घ्यायला आला.
बॉक्स कितीला आहे?
पेटी आता खायला जाऊ कदाचित, बघू नाश्ता करायला परत. गेला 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 गेला. मस्त रोड बघा कसला भारी. Let me zoom it for you.
मित्रांनो, आम्ही इथे खायला आलेलो आहे दुकानात. कुठे? इकडे इकडे ओम्या.
मला माहित झालंय.
सो मित्रांनो, आमचं खाऊन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी आणि मी तिकडून जाणार मायन्याला गाडी घेऊन. Stay continue, stay continue guys. बघा आमचा ओमी गाडी चालवतोय.
बाबा बघ बघ बघ.
हा हा बघतोय मी.
हो, इथे पकड पकड, इकडे तिकडे इथे पकड.
दिसतोय का? आज काय करण्या वाटत नाही.
पाय काढ रे बे करून काढ.
चालू दे ना मला पण दे अंग.
हे बाबा चालू दे का याला धंद्याला लावशील.
बाबा मग सगळ्यांची गाडी चालू करा.
तो मित्रांनो, आता मी निघालोय. कुठे निघालोय? सरप्राईज आहे, त्यासाठी सरप्राईज आहे.
सांग मला.
मी चाललोय कधी.
मला मला काय आणणार आहे माझ्यासाठी सरप्राईज?
येस येस येस.
तू चाललायस ते की तू काय आणणार आहेस ते माझ्यासाठी सरप्राईज?
हा ठीक आहे, ठीक आहे, लक्षात ठेव.
ऐक ना, माझ्यासाठी काय आणले?
आता यापुढे मला कधी तिकिटासाठी कॉल कर. आपलं नातं तुटलं बहीण भावासाठी. खूप झालं, मी खूप सहन केलं, मी खूप मला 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 करणार मी.
ऐक ना, रात्री ऐक ना, नको.
मानसिक माझा छळ झाला तुझ्यामुळे, मला खूप मानसिक.
काहीतरी मला हे घेऊन ये.
मी तुझं एक्स्ट्रा पैसे घेतो ना, चल मी घेतो. चल कोंबडे. चला मित्र, निघालो मी आता. चलो डायरेक्ट तिकडे गेल्यावर स्टार्ट करतो. सो मित्रांनो, मी आलो काकाकडे. काका झोपला बिचारा. मजा बघा त्याची.
अरे
<laughs> कशी लफडी करायची?
फाटा ना बब बबलू आता सांग फोन कर मग त्याका फाटला गेलं
नाही कसा गेलं
गॅस सिलेंडर आणि संत्याचं बबलू आहे त्यांचं काय गावले ना गाव असे.
कोण गेलं ते दोघं कदाचित कोणतरी हाक मारली नाही, हा आठवत नाही मला.
हो असं ते ऐकत ऐकत काय त्याला काय सांगा इलो मग.
पाठी कुठं
ए दर्शन गुड्डी पाहुणे इले रे, पाणी घेऊन ये.
होतं
पाहुणे इले.
भक्तीबाई काय बोलते? मारशील बोलते.
अरे काय विचार होता पुराणा कधी येतो त्याला फोन कर.
अरे काय बोलतो लोधिया इकडे.
<laughs> मित्रांनो, गाईजांनो, हे बघा आता आम्ही जेवायला बसतोय.
दर्शन
एक ठीक आहे चालेल. सो आम्ही जेवायला बसतो. बघा माझा काका, हा काकाचा मुलगा, हे मोठ्या काकाची मुलगी, चल छोट्या काकाची मुलगी, छोट्या काकाची मुलगी ना. सॉरी, अरे मस्त मस्त रे, दिसतं लोकां लोकांना दिसतंय माझ्या. हे खूप दुखता दुखता रडला पाहिजे. चालेल, चल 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 चल. तुला नाही, तुला नाही. तर बघा आता आम्ही जेवायला बसतोय, मस्त सुखाने जेवायला बसणार आहे मस्त. आणि सबस्क्राईब करायला सांग रे, थांब मी झूम करतो. सबस्क्राईब करायला सांग, नीट सांग, चल ए, नीट बोल.
सबस्क्राईब करा. चल
ए
सबस्क्राईब करा.
हे बघा मित्रांनो, टाइमपाससाठी आलोय आता. खाली जेवण झालं. हे बघा आमचा बाळा. आता पुढे जाऊन आम्ही तुंबवणार आहे तिकडे, म्हणजे पाणी वाढणार आणि गणपती विसर्जनसाठी जागा करणार, पाणी साठवून मस्त एकदम. सो बघू पुढे काय करता येईल का. सध्या जरा विश्रांती करतो धावपळीत. आ हो कसलं भारी आहे बघा. राहुल बघतो.
फोटो काढ हा काढ काढ.
अडे बघ मरे, अडे बघ मरे.
हा हे बघ
आ
टाक मत हे कोकणीचा कोकणी हा.
ओ कोकणी रान माणूस. बघितलं कशी हौशी माणसं आहेत आमची. मासा बघा, मासा बघा कुठे गेलो, कुठे गेलो तो तो गेलो. चला जातो मी वरती. मग आता आम्ही चाललोय गणपती आमचा पाहायला. सगळं झालं ना, रेडी आहे ना आपला?
सोनेरी काढायची वरती सोनेरी असते ना, सिल्वर सिल्वर.
सोनेरी म्हणजे
मोबाईल बोलतो का त्याला?
हम्म.
भौरा गबारी भौरा वो भक्त्या.
हाय दादा, काय करताय?
काय करताय मंडळी?
कशी आहे?
हा काय ठीक आहे ठीक आहे.
हा कोणाचा आहे?
मामा गेला कुठं कुठं नाही पासपोर्ट बा.
तो बघ, तो एक आहे.
चला त्याच्या मोठे त्यांच्या वेळेत. आपला हा आहे ना?
बरोबर आहे त्याचा.
हो बरं वाईट काय असतं, गणपती गणपती.
हम्म.
काका काढून ठेवू की?
तो दुसरा आला काका, तो छोटा आला का आला? छोटा आला धापलाय का?
सोनेरी काढल्या कुठून?
अच्छा नाही ठीक आहे,
नाही काढते. ते काढते, त्या वाढते तो वाढ.
काढ, ओपन कर, हळू कर.
हळू काढ. हा?
सोनेरी म्हणजे ते हे का दागिन्यासारखं?
हम्म.
अच्छा, हा ह्याच्या वरती ठेवणार का आपल्या ते आहे ते क्यूब बनवलं?
कुठे ठेवणार?
माप बघ बघितलंस काय?
मला मोठा वाटतोय त्यापेक्षा, त्या मापापेक्षा मोठा वाटतोय मला तरी.
माका वाटतं जरा खाली तर पूजा करू लागत.
आम्हाला काय वाटलं माहितीये का, आम्हाला फक्त बुकेचे फोटो दाखवतो, पुढचे दाखवत नाही. आणि पाय असे हे असे चपलाचे फोटो,
अरे फाटके चप्पल दाखवत नाही तो.
फाटक्या चप्पल दाखवत नाही. लय फालतू माणूस आहे रे, काय बोलणार काकाचे.
हो कॅमेरा बंद करा सांगतो.
ए काकाला सांग विषय, काकाला.
कॅमेरा कॅमेरा काय आता? कॅमेरा
अरे काय नाही रे, मस्त एकदम मजा. काय बोलतो काका, चालू आहे.
खाली खाली इमोजी मारी लावतो, खाली
थांब ना, जाऊ ना, जाऊन जा.
नाही रे तू तू नाही मला तू एक एक पात्री करतोस ना तू कार्य हे ते मला मला नाही आवडत म्हणून चालू.
म्हणून झालं, म्हणून चाललं.
मला राग आला या गोष्टीचा. तू फक्त तू दर्शन, अरे एवढा बाजू घेतो ना दर्शन बाबा बाबा बाबा, काय ते खरं सांगत नाही का तू?
पुढे विषयच काय झालो नाही. नंतर आम्ही तडेत थांबलो.
<laughs>
बाका ह्याचा आपटला की का
दोघंही ना जाणार
दोघेला रे गुरु चलो.
नाहीतर आपण त्या पोरीलाच विचारूया.
हो इच्छा मध्ये तुमचो गैरसमज आहे ना, गैरसमज.
माझ्याकडे देतो भावाचा नंबर आहे.
हो फोन नाही आमचा काय संबंधच ना.
ताईकडे नंबर, माझ्याकडे पण काय तुला
हो घे मग माका दी. नाही गो.
मी निघालोय गाईज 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 मी निघालोय. इथे पाहू शकता इथे सगळे माझ्या फेअरवेल, फेअरवेलच म्हणतात ना काय माहित. तर मी निघालोय निघालोय मी.
मीटअप नाही, मीटअप नाही.
माझा मी ज्या माणसाला मी माझा जीव मानायचो ना त्यांनी माझा जीव जीवाचा घात केला. नको त्या माणसाला सपोर्ट करून. हे बघा मी बॅग घेऊन सगळं घेऊन चाललोय मी, रागाने चाललोय मी.
रागाने चाललो.
चुकीचं आहे काका. येतो मी आता, बघू. सो मित्रांनो पाहू शकता मी जस्ट I just arrived. माझ्या स्वागतासाठी माणसं. ए ताई, दादा गेला काय? मला मा- त्यांनी फक्त मला विचारलं की कुठे आहेस, बोलला गेला काय?
हॅलो, लग्न केलं आलो झाला देतो हलात.
काय पाहिजे हगायला?
काय आलं? तुझं तू तू तर शांत राहूच शकत.
बोचा बा देता, बोचा बा. हे पाठ दाखव, ते घाणीत ताई तो डोळतोय तो.
लोळू दे त्याला, आंघोळ घालायची नंतर.
चलो I am going going fresh and do something. चला मस्त मजा आली, मजा आली. चला बॉईज बॉईज welcome back. मित्रांनो माझं जेवण झालेले आहेत, वाजलेत आता रात्रीचे किती वाजले रे?
कधी जेवण?
<laughs>
कोण कोणा कोणावर
हो
मला पण नाही माहिती, मी त्याचं ऐकून बोलतो.
ते होतंय ना, तुका मग उचलू गेलो ना, हे तर मेलो तर त्या इंग्लिश बोललो.
या का नाही बोलला?
होय ना, का ह्याका मेलो इंग्लिश कसलं बोलता. हो, बाबली बोलली.
हा, त्याचे फोटो गेले तो.
ब्लॉग बनवतोय काय?
होय, बघितला माझा मित्र, मा- माझा मामा कसला खतरनाक, एक नंबर आहे. फक्त पहिले दोन गेले आहेत त्याचे. मामा ई करी
मामा इथे.
ई करी, अरे ई कर, कडे गेलो. अरे ता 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 हे <laughs> मा या कच कच भांडू मामा टाकतले नंतर बोलू नको.
बॅग घे, दूध बॅग बॅग पाठी पडशील.
बाबा काहीतरी पडत माझ्यावर.
ए सचा, तो प्लेट मध्ये व्हिडिओ येईल माहितीये, तर भाताचे हात बीत करताना मग डाळ हाडून घालतात ती.
कच्च वाला ह्याच्यात केस
सो मित्रांनो, वी आर बॅक. आता मी आणि माझा भाऊ, एवढाच चेहरा बघा, नाही तर कमेंट येतात. आम्ही दोघं अच्छा, गावात कसं रे भाऊ? आता आम्ही गणपतीचं डेकोरेशनचं काम आम्ही स्टार्ट करणार आहोत. तो पूर्ण कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ बघा, आम्ही कसं कसं सुंदर सुंदर हे करतात. माझी बहीण बघा, परत एकदा बहीण आली आहे,
आता तू बोल म्हणा
मी सकाळी चार वाजता हा सोडायला येणार आहे मला आणि नाही आलं तर बघा.
डोंबिवलीला जाते म्हणजे. <laughs> चला आहे बघा, हे सगळं इथं रेडी होतोय, सगळं साहित्य प्रकार काढलाय. आता थर्माकॉलचं असं इथं मस्तपैकी असे दोन तीन चार पाच पिलर आणि मस्त डेकोरेशन स्टार्ट करणार आहे. तो पूर्ण व्हिडिओ बघा, कंटिन्यू व्हिडिओ नवीन नवीन येतील. नवीन व्हिडिओसाठी प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मामा
आम्ही चाललोय.
सांग, सबस्क्राईब करा सांग माझ्या मित्रांना, तुझ्या भाषेत सांग भाई घ्या.
जा पटकन सोडायला वगैरे येणार ना.
गणपतीचा डेकोरेशन चालू आहे, सगळ्या लोकांनी सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करा गाईस, प्लीज सबस्क्राईब करा. गाईस, तुम्ही पाहू पाहू शकतात मित्रांनो, आपल्या इथे आर्किटेक्चर चाललेले आहेत, पाहू शकतात. इथे काम आमचं देखील चालू आहे, माझ्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम पूर्ण होणार आहे. स्टे ट्यून, कसं होणार तुम्हाला आफ्टर आणि बिफोर सगळं दाखवतो.
आणि मी काय म्हणतो, पहिले उभं सेट कर.
हम्म.
सौरभ, तो पट्टे काढताना बारके
सो मित्रांनो, आम्ही काम करत होतो, एकदम शिकवायचं सगळं झालं, ते काढून ठेवले आणि चिपकवणार होतो, तिथे लावलं,
फाट फूट.
फाटफुट दूरच निघायला लागलं, सगळ्यांची फाटली. गेला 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 गेला,
हरीचा आता प्राण गेला.
दोघांनी तोंडच फिरवली,
वाद अजून खा.
डायरेक्ट फुट फुट फाटफुट. आणि तिकडे इथंच फुटले, इथंच झालंय सगळं.
हा बोटाकडे तू काय झालं शंभर टक्के.
आता आम्ही तो रिपेअर करणार आहे. मगाशी रिपेअर केला, तो रिपेअर केला मी, मीच रिपेअर केला होता. थोडाफार इंजिनिअरिंग केलंय मी, असं नाही की नाही केलंय. साध्या गोष्टी मी करू शकतो अशा, म्हणजे इलेक्ट्रिशियनचे काम आहे, वायरी बिरी घालायचे तर त्यासाठी निदर्शन आहेच म्हणा. तिकडे ठेवा, थांब्या लावतोय. <laughs>
टेन्शन म्हणजे ह्या केला.
सो मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा जो ब्लॉग इथेच एंड करतो, कारण की आमचं काम राहिलं आहे अर्धवट, कारण की मशीनचा विस्फोट झाला. आता आम्ही उद्या अ, आणू नवीन मशीन आणि त्याच्यावर कंटिन्यू करू. उद्या ताईला सोडायला जायचं आहे मुंबईला, म्हणजे ताई मुंबईला चालली आहे, ताई आणि मी. उद्या सकाळी पहाटे पाच वाजता ना उठायला लागेल, चार वाजता उठून तिला स्टेशनवरती सोडून येऊ आम्ही.
चार.
आता काय लवकर झोपायचं म्हणजे उद्या तर काही इश्यू नाही उठायला. सर कंटिन्यू असेच ब्लॉग बघण्यासाठी. चलो गाईज, बाय.